नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सध्या सुरू झालेला आहे आणि आता पहिल्याच आठवड्यात जे आहे ते नऊ सदस्य नॉमिनेट झालेले आहे. तर मित्रांनो, आता यांच्यापैकी कोण बेघर होणार हे आपल्याला लवकरच समजणार आहे. नऊ सदस्य बिग बॉसच्या घरातून बाहेर पडण्यासाठी, बेघर होण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत, ज्यामध्ये पहिलं नाव आहे दीपाली सय्यद, दुसरं नाव आहे करण सोनवणे, तिसरं नाव आहे रुचिता जामदार आणि या तिघांकडे पॉवर की असून सुद्धा या तिघांना नॉमिनेट व्हावं लागले, कारण बिग बॉसने टास्क दिला होता ज्यामध्ये दोनच्या जोडीने पॉवर चेंबरमध्ये जायचं होतं, जिथे करण सोनवणे सोबत प्राजक्ता शुक्र होती, जिने बजर दाबल्यामुळे ती सेफ झाली. तर दुसरीकडे दीपाली सय्यद सोबत तन्वी कोलते होती, तर दीपाली सय्यदने बजर दाबलाच नाही, त्यामुळे ती सुद्धा नॉमिनेट झाली. तिसरं नाव आहे सोनाली राऊत. रुचिता जामदारने आधीच आपली पॉवर की करण सोनवणेला दिल्यामुळे तिला रूममध्ये जाताच आलं नाही आणि त्यामुळे सोनाली सुद्धा सेफ झाली. तर पुढे बिग बॉसने या तिघांना जे टास्क जिंकले त्यांना कॅप्टन्सीसाठी उमेदवार म्हणून निवडलं आणि पुढच्या टास्कमध्ये, नॉमिनेशन टास्कमध्ये या तिघांकडे पॉवर दिली की ते पुढील दोन सदस्यांचे ज्यांना ज्यांना नॉमिनेट करायचे त्यांची पतंगाची कंदी कापतील आणि नॉमिनेट करतील. त्यामध्ये तन्वी कोल कोलतेने दिव्या शिंदे आणि सागर कारंडेला नॉमिनेट केलं, तर सोनाली राऊतने रोशन आणि राधा पाटीलला नॉमिनेट केलं. तर तिथेच पराजाता शुक शुक्लेने प्रभू शेळके आणि अनुश्री मानेला नॉमिनेट केलं. तर बिग बॉसच्या घरात पहिला नॉमिनेशन टास्क पार पडलेला आहे, ज्यामध्ये आठ सदस्य आहेत, ते सेफ आहेत आणि नऊ सदस्यांवर आता बेघर होण्याची तलवार टांगती लटकलेली आहे, ज्यामध्ये करण सोनवणे, दीपाली सय्यद, प्रभू शेळके, रुचिता जामदार, अनुश्री माने, राधा पाटील, दिव्या शिंदे आणि प्रभू शेळके हे नऊ सदस्य नॉमिनेट होणार आहेत. तुमच्या आवडत्या आवडता सदस्य कोण आहे आणि कोण बेघर होईल असं तुम्हाला वाटतंय ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.